रामकृष्ण हरी. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य, मी नावं घेत नाही त्या तुमची सगळ्यांची क्षमा मागतो, कारण वेळ कमी आहे, खासदार येणार आहेत आणि त्याच्यात मला माझं मनोगत व्यक्त करायचं. समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी माता भगिनी आणि तरुण मित्र, महाविकास आघाडीच्या वतीने मला संधी या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडनं पवार साहेबांनी आणि सर्व नेते मंडळी, उद्धव साहेब असतील, राहुलजी गांधी साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, आपल्या भागाचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील, या सगळ्यांनी मला या निवडणुकीला संधी दिली उभं राहण्याची. आणि आज आपण पाहताय की भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना हे सगळे लोक, आज हे व्यासपीठावर बसलेले सगळे लोक, समोर तुम्ही उपस्थित असलेले सगळे, या सगळ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की आपल्याला परिवर्तन करायचं आहे. इथं बसलेला प्रत्येक माणूस किंवा आज या ठिकाणी सभेला येऊ नाही शकलेले जे लोक आहेत, जे घरातनं ऐकतायत किंवा जे वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत, या सगळ्यांनी ही भूमिका घेतलेली आहे आणि प्रत्येक जण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतोय. आणि त्याचं कारण हे आहे की जे काही दहा वर्ष आपण भोगलेलं आहे, या दहा वर्षामध्ये जो त्रास आपल्याला सगळ्यांना झालेला आहे, समाजातला कुठलाही घटक असं नाही. मी फिरताना आज पाहत होतो, मला सुरुवातीला वाटलं होतं की काही ठराविक मंडळी नाराज आहेत, पण जेव्हा फिरताना लक्षात आलं की इथं प्रत्येकजण नाराज आहे. कुठलाही माणूस जो भेटतो तो त्याची व्यथा सांगतोय, प्रत्येक जण त्याला जो अनुभव आला, वाईट अनुभव आला तो त्या ठिकाणी सांगतोय. काही लोकांना वैयक्तिक त्रास झालेला आहे, काही लोकांना त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये काम करताना सामाजिक जे काम अपेक्षित होतं त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. असे वेगवेगळ्या स्वरूपाचे त्रास या विद्यमान आमदारांच्या माध्यमातून या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये झाले. आपण सगळेजण उमेदवार निवडून देतो, एखादा प्रतिनिधी निवडून देतो, तर आपल्या अपेक्षा काय असती की त्या त्यांनी प्रामाणिकपणे आपल्या परिसराची सेवा केलेली आहे. या ठिकाणी बसलेले आणि या व्यासपीठावर बसलेले अनेक लोक असे आहेत की त्यांनी मागचे पाच दहा वर्ष त्यांचं काम केलेलं आहे. आणि काम का केलं, एक अपेक्षा होती, एक स्वप्न होतं मनामध्ये की आपण आपल्या परिसरासाठी त्यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं काम करूयात. प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षात आपला सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. अनेक नगरसेवकांनी भूमिका घेतली. संजू शेठ नेवाळे या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, वसंत बोराटे आहेत, लक्ष्मण शेठ सस्ते आहेत, प्रियांकाताई बारसे आहेत, भीमाताई फुगे आहेत, या ठिकाणी संतोष लांडगे त्यांच्या पत्नी सारिकाताई लांडगे आहेत.
या सगळ्यांनी भूमिका घेतली आणि पक्ष बदलला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, रवी लांडगेंनी आणि एकनाथ पवारांनी शिवसेनेत जायची भूमिका घेतली. हे सगळं का होतंय? तर जो काही अन्याय चाललेला आहे, जो काही भ्रष्टाचार चालला आहे, जी काही दादागिरी चालली, जी काही गुंडगिरी चालली, या सगळ्याला कंटाळून लोकांनी ही भूमिका घेतलेली. नगरसेवकाला काम करताना त्याचा अधिकार वापरण्याची संधी त्या ठिकाणी दिली गेली नाही. लांडे साहेब आमदार होते, दहा वर्ष त्यांनी सुद्धा आमदार म्हणून काम केलं, परंतु मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की लांडे साहेबांनी काम करताना कधी आमच्या नगरसेवकांच्या कुठल्या कामामध्ये हस्तक्षेप केला नाही. प्रत्येकाला काम करताना स्वातंत्र्य दिलं आणि त्या त्या परिसरातल्या लोकांच्या गरजेसाठी, कामासाठी त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतली. आज हा पिंपरी चिंचवड शहर आपण जे उभं राहिले याच्यामध्ये अनेक जणांचं योगदान आहे. त्याच्यात यशवंतराव चव्हाण साहेबांचं आणि पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे आणि म्हणून ही नगरी उभी राहिलेली आहे. ज्या परिसरामध्ये आज आपण तुम्ही आपण सगळेजण आहोत, चिखलीमध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. यशचं भाषण मी येता येता ऐकलं. अतिशय लहान वयामध्ये यशवरती ही जबाबदारी पडलेली आहे. दत्ता काका आणि मी एकत्र पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. दत्ता काकाने काम करताना नेहमी या चिखली गावासाठी, या पिंपरी चिंचवडच्या प-, प-, पिंपरी चिंचवड परिसराच्या विकासासंदर्भात दत्ता काकांनी नेहमी एक आक्रमक भूमिका, दत्ता काका अतिशय आक्रमक भूमिका त्या ठिकाणी मांडायची आणि पोटतिडकीने विषय मांडायचे. आज हे जे स्वप्न होतं संतपीठाचं, हे कुणाचं स्वप्न होतं? दत्ता काकांचं स्वप्न होतं. आम्ही सभागृहात पाहिलेलं आहे. दत्ता काकांच्या प्रयत्नांमुळं संतपीठाची जागा, संतपीठाला मंजुरी, हे सगळं झालं. संतपीठ करताना अपेक्षा काय होती आपल्याला? संतपीठ हा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला काय वा-, सुचतं की काहीतरी संतांचं त्या ठिकाणी विचार, संतांचं मुलांना जे काही घडवताना संतांचे जे काही आदर्श आहेत ते त्यांना दिले पाहिजेत. आणि त्या भूमिकेतनं आपण आळंदी आणि देहूच्या परिसरामध्ये माऊली तुकोबा यांच्या भूमीमध्ये आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग येत असतो. वारकरी संप्रदाय आपल्या इथं फार मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं जी तरुण मुलं येत असतात त्यांना वारकरी संप्रदायाचं शिक्षण देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं त्या संतपीठाच्या माध्यमातून आपल्याला करायची. प्रत्यक्षात काय झालंय, तिथं C B S E school झाली. आमचा सी बी एस ई स्कूलला मुळीच विरोध नाही, परंतु सी बी एस ई स्कूलची जागा ती नाही. तुम्ही संतपीठ करायचं होतं, संतपीठच करायचं होतं, ज्याच्यामध्ये संतांचेच विचार फक्त शिकवले गेले पाहिजे होते आणि वारकरी संप्रदायातली मुलं त्या ठिकाणी घडवण्याचं काम जे भविष्यामध्ये प्रवचनकार, कीर्तनकार आणि समाजाला दिशा देण्याचं काम करतील. सी बी एस ई स्कूलची जागा दुसरी होती. आज त्या ठिकाणी खर्च झाला, ती इमारत उभी, कोट्यावधी रुपये खर्च केले तिथं. खर्च केल्यानंतर आज तिथं जे काही मुलं शिकतायत त्यांच्याकडनं फी वसूल केली जाते, फी पण भरमसाठ आहे. मग जर तुम्ही एवढे पैसे आमच्या महापालिकेचे, आमच्या टॅक्समधले पैसे जर तिथं लावलेले आहेत तर मग मुलांना तुम्ही फ्री एज्युकेशन द्या तिथं ना.
आणि संस्था इतर शाळा जशा महापालिका चालवतात तसं तिथेही चालवा ना तुम्ही. आमच्या चिखलीकरांना तुम्ही फक्त सल्लागार म्हणून घेतलेलं आहे. आमची प्रत्येक ठिकाणी मागणी आहे, प्रत्येक वेळी भाषण करताना आणि खाजगीत बोलताना मी ही मागणी करतोय आम्ही सगळेजण की ज्या गावामध्ये हे संतपीठ होते त्या गावातल्या लोकांना त्या ट्रस्टमध्ये घेतलं पाहिजे होतं. प्रत्यक्षात घेतलं का? तर नाही घेतलेलं. ही साधी अपेक्षा आमची होती, कारण पैसे आमचे आहेत आणि हेच स्वप्न दत्ता काकांचं होतं. आज दत्ता काका असते तर तसंच काम झालं असतं. दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. कोविडमध्ये काम करताना लोकांमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना ॲडमिट करावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांचा प्राण गेला. त्याच्या आधीच एक दहा दिवस दहा पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट असेल, आम्ही पुण्यामध्ये एक एकत्र गेलो होतो आणि त्यानंतर ती घटना घडली. आज यशच्या रूपाने या ठिकाणी यश दत्ता काकांचं पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न, अतिशय लहान लहान आहे परंतु खूप चांगलं काम तो या परिसरामध्ये करतोय. आणि अनेक आता मी फिरत असताना या भागामध्ये एवढं प्रेम यशला लोक देत आहेत आणि ते दत्ता काकांच्या रूपाने यशकडे पाहतायत. आणि आपल्या सगळ्यांना मी अनेक वेळा शब्द दिला की यशच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे आहोत. भविष्य काळामध्ये यशला या ठिकाणी नगरसेवक करण्याची भूमिका आम्ही सगळेजण घेणार आहोत आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ते आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायचं. सुलभाताईंनी, धनंजय भाऊंनी अनेक विषय सांगितले. आज आपण सगळेजण कष्ट करतो, आपल्या कष्टातनं आपण मोठं होत असतो आणि कष्ट करताना आपल्याला जे काही आपण आपल्या मेहनतीतनं पैसे मिळवत असतो आणि मग हळूहळू आपण मोठे होत असतो. परंतु काही लोक इतकी मोठी झालीत, त्यांनी लंडनच्या हॉटेलचा उल्लेख केला, खासदारांनी मागच्या वेळेस केला होता. मला धनंजय भाऊ कोणीतरी सांगत होतं किती सातबारे झालेत, एकशे ऐंशी सातबारे. आणि एखाद्या माणसाने प्रगती नक्की करावी त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही प्रगती करता, लोकांच्या महापालिकेमध्ये लोक त्या ठिकाणी टॅक्स, कष्टाचे पैसे आपण महापालिकेला टॅक्स देत असतो. तुमचं टॅक्स थकला ना तुमचं पाणी कनेक्शन कट होतं, होतं की नाही कट? तुम्ही कष्ट करून सगळं करत असताल. महापालिकेचं बजेट या वर्षीचं बजेट किती आहे? आठ हजार चारशे कोटी. एवढे पैसे या वर्षी महापालिकेत जमा होणार आहेत आणि तेवढे खर्च होणार आहेत. दरवर्षी असंच बजेट आपल्या महापालिकेत सात हजार साडेसात असं चढत्या क्रमाने वाढत असतं. परंतु हे सगळं बजेट खर्च करत असताना आपल्या परिसरासाठी नेमकं काय आलं याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आपल्यावर वेळ आली. मध्ये मध्यंतरी तुम्ही ग्रामसभा घेतली, चिखलीकरांनी तुम्ही ग्रामसभा घेतली आणि ह्या चिखलीच्या इतिहासामध्ये महापालिकानंतर मला वाटतं ही पहिली वेळ असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामसभा घ्यावी लागली आणि ग्रामसभेमध्ये एकवीस प्रश्न चिखलीकरांनी विचारले. त्या ठिकाणी काही नगरसेवक आले सुद्धा, परंतु त्यांना त्यांच्या तुमच्या एकाही प्रश्नाला उत्तर देता आलं नाही. दिलं का आप्पा उत्तर कुठलं? एकाही प्रश्नाला उत्तर देता, कारण तुमच्या चिखलीकरावरती फक्त आणि फक्त अन्याय झालेला आहे. तुमच्या चिखलीमध्ये कुठलं गार्डन आहे का? कुठलं खेळाचं मैदान आहे का? स्विमिंग पूल आहे का? बॅडमिंटन हॉल आहे का? कुठली सुविधा तुमच्या, एक टाउन हॉल झाला आहे, ताईंनी उल्लेख केला, तो टाउन हॉल मात्र झाला आहे ज्याच्यामध्ये एकही कार्यक्रम कधी होत नाही. फक्त आणि फक्त ही सगळी कामं करताना आपल्या पैशावरती डल्ला मारण्याचं काम त्यांनी केलं. प्रत्येक काम त्यांच्या ठेकेदारांना, अगदी ड्रेनेजचं काम सुद्धा तेच करतात, रस्त्याचं काम पण तेच करतात, मोठं काम पण तेच करतात, संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम पण तेच करतात, एस टी पी प्लांटचं पण काम तेच करतात. तुम्ही काम करताना, काम घेताना चांगल्या दर्जाचं काम केलं पाहिजे ना. संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला. ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचा पुतळा उभं कर करण्याचं काम त्यांनी सुरू केलं, आम्ही सगळेजण सांगत होतो, अनेक लोकांनी त्याला विरोध केला, काही लोकांनी विरोध केला, त्यांना दमदाटी पण झाली. सगळ्यांचं म्हणणं असं होतं की संभाजी महाराजांचा पुतळा, आम्हाला पण आनंद झाला, अभिमान वाटला की आपल्या महाराजांचं त्या ठिकाणी पुतळा होतोय, पण त्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचं काम झालं. जी जागा निवडली त्यांनी ती जागा चुकीची होती असं आम्ही सांगत होतो. आज त्या जागेवरती आता निर्णय घेतलाय की जागा बदलायची, जागा चुकली. साडेसहा कोटी रुपये खर्च आले त्या ठिकाणी. कुणाचे पैसे आहेत? ते आपले कष्टाचे पैसे आहेत. आपण तुम्ही सगळे जे कष्ट करता ते पैसे महापालिकेला जमा होतात आणि त्यातनं हे काम होतंय. आणि आता साडेसहा कोटी माग, आणि काम कोण करतंय? धनेश्वर कन्स्ट्रक्शन कंपनी, ज्याला पुतळा बांधायचा कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना त्या माणसाला त्या पुतळ्याचं काम दिलं. आपण कुठलंही काम करताना अनुभव तपासतो ना. तुम्ही तुमच्या घरातलं अगदी छोट्यातलं छोटं काम जर असेल, अगदी तुमच्या घरातलं जर इलेक्ट्रिकल काम एखादं इलेक् लाईट गेली, लाईटच्या रिलेटेड काही काम जर तुमचं असेल, तुम्ही कुणाला बोलवणार? इलेक्ट्रिशियनला बोलवणार का प्लंबरला बोलवणार? संभाजी महाराजांसारखा म्हणजे ज्या ते ते प्रकरण उघडकीस का आलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोकणातला कोसळला. का कोसळला? यांनी तो उभा केला, तो करताना भ्रष्टाचार झाला. दुसऱ्या दिवशी काही पत्रकार त्या ठिकाणी पोचले, त्यांनी जाऊन पाहिलं तर तिथं काय लक्षात आलं की त्या संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे जे पार्ट्स त्या ठिकाणी आले त्यातला जो मोजडीचा भाग आहे त्याला आत्ताच तडे गेलेत आणि ज्या अवस्थेमध्ये ते पहा पुतळा ठेवलेला आहे त्या ठिकाणी पाणी होतं, त्या ठिकाणी गवत वाढलेलं होतं.
म्हणजे महाराजांच्या पुतळ्याच्या मध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं त्या ठिकाणी वागता. संध्याकाळी लगेच कमिशनरनी बाईट दिली, कमिशनरला बाईट द्यायला लावली. बाईट काय दिली की अजून ते पुतळ्याचे पार्ट्स मोशीमध्ये आलेच नाही, ते दिल्लीला आहेत. इतकं खोटं बोलण्याचं पाप त्यांनी त्या ठिकाणी केलं. प्रत्यक्षात आजही तुम्ही जाऊन बघा, ते सगळे पार्ट्स तिथं आले. आणि मग ते सुतारांनी काम घे दिलंय त्यांना सांगितलं. मुळात ज्या सुतारांचं ते नाव घेतात त्यांना काम दिलं नाही, त्यांनाच त्या ठिकाणी सब कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. म्हणजे हे स्वतःला हिंदुत्ववादी सांगतात, यांचं हिंदुत्व खोटं आहे. जे महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करतात, जे संतांच्या संतपीठामध्ये भ्रष्टाचार करतात, ही लोकं काही हिंदुत्ववादी असूच शकत नाही. आपण सगळं, मी पण हिंदू आहे, मला नक्कीच हिंदू असल्याचा अभिमान आहे, परंतु कुठलाही धर्म हे शिकवत नाही आपल्याला की दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करा, दुसऱ्या धर्माला वेगळ्या नजरेने पहा. प्रत्येक धर्माचा आदर करण्याची भावना प्रत्येक धर्म शिकवत असतो. आणि आपण ज्या देशात राहतो हा देश वेगवेगळ्या जाती धर्माचा देश आहे आणि आपण विशिष्ट एका समाजाला टार्गेट करून जर वागत असेल, अल्पसंख्याकांना टार्गेट, हे चुकीचं आहे. आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्याला जर विकास करायचा असेल, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊ आलं पाहिजे. हा भारत बलशाली कधी होईल? हा हिंदुस्थान जर बलशाली करायचा असेल, आपल्याला जर हा भारत विकसित देश करायचा असेल, तर आपल्याला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जावं लागेल. जो विचार छत्रपती शिवरायांनी ठेवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य स्थापन केलं, हे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन केलेलं आहे आणि प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका ठेवली. हा महाराष्ट्र जसा संतांचा आहे तसा महामानवांचा आहे. महात्मा फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद असतील, ही सगळी मंडळी यांनी या महाराष्ट्राला एक परंपरा दिली, एक विचार दिला, एक आदर्श दिला आणि त्याच विचारातनं आदरणीय पवार साहेब काम करतायत. पवार साहेबांनी काम करताना हे सगळे विचार ठेवले आणि त्याच आदर्शावरती पवार साहेब काम करतायत. म्हणून आपल्याला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पुढे न्यायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं काम करायचं आहे. आज मला ही संधी पवार साहेबांनी मोठ्या विश्वासाने, उद्धव साहेबांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जी दिली आहे, या संधीचं नक्की मी लोकांच्या हितासाठी काम करेल. मी स्वतःचा स्वार्थ, मी वीस वर्ष नगरसेवक आहे, माझे वडील पण नगरसेवक होते, माझ्या कुटुंबाला एक वारसा आहे. कधी पण चुकीचं काम करायचं नाही आणि आपल्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका ठेवून माझ्या कुटुंबाने सतत काम केलं आहे.
आणि त्याच भूमिकेतनं मी इथून पुढच्या काळामध्ये मला आज मागच्या वेळी सुद्धा पक्षाने सांगितलं होतं की तू विधानसभेत लढ म्हणून, मला पक्ष तिकीट देत होता, पण मी त्या सांग सांगितलं की लांडे साहेब आहेत ते लढणार आहेत. लांडे साहेबांनी मला राजकारणात आणताना स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगे आणि विलासराव लांडे पाटील यांनी मला राजकारणात आणलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल कायम मी त्यांच्या मंत मना त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर असणार आहे. आणि लांडे साहेबांची स्वतःची इच्छा होती, भूमिका घेतली त्यांनी, मी कायम सतत त्यांच्याबरोबर राहिलो. समोरचा व्यक्ती पण त्यांच्याच तालमीत तयार झालेला आहे. त्यांनी काय केलं आपला सगळा इतिहास माहिती आहे. लांडे साहेबांनी काम करताना कधी त्यांनी राजकारण केलं परंतु त्यांनी लोकांचं कधी नुकसान केलं नाही. त्यांनी काम करताना महापालिकेमध्ये एक रुपया कधी कुणाचा मिळव बळकावला नाही, कुणाला त्रास दिला नाही. काम करताना प्रत्येकाला आज लोक सांगतात, अनेकांनी उल्लेख केला की शेतकरी आपल्या परिसरामध्ये आज घाबरलेले आहेत, आमच्या जमिनी आम्हाला डेव्हलप करा. पूर्वी हा शेती करायचो आपण सगळ्या परिसरामध्ये, आज परिस्थिती अशी झाली की शेती आपण करू शकत नाही कारण शहरीकरण झालेलं आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांना आज डेव्हलपमेंट करायची, विकास करण्याचा, स्वतःचा विकास आणि परिसराचा विकास कर, त्यासाठी आपली तरुण त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे व्यवसाय आणि आपल्या जमिनीमध्ये काहीतरी नवीन डेव्हलपमेंट करायची त्यांना. म्हणून आपली लोकं त्या ठिकाणी महापालिकेमध्ये जेव्हा कामानिमित्त जातात की आमच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला डी पी ओपिनियन घ्यायचं. नगररचनामध्ये काम करायला गेल्यावरती कोण बसले असं, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये यांची माणसं बसलेली आहेत. नगररचनाला यांची माणसं बसलीत, बिल्डिंग परमिशनला यांची माणसं बसलीत, स्थापत्य कुठलंही ऑफिस यांनी असं ठेवलं नाही. एक कॉर्पोरेट कंपनीसारखं ते महापालिका चालवतात आणि त्या ठिकाणी ती माणसं बसतात आणि त्यांना जे पाहिजे ते करतात. त्याच्यामुळं काय झालं, आपल्या इथल्या शेतकऱ्यांना फार त्रास होतोय. मध्यंतरी जाधववाडीच्या काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आणि चरोलीच्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काही बाईट दिल्या. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला आमच्या जमिनीमध्ये डेव्हलपमेंट करताना डी पी ओपिनियनला गेलो, डी पी ओपिनियनला गेल्यानंतर त्या ठिकाणी डी पीमध्ये आमच्या जमिनीलगत रस्ता होता आणि जेव्हा आम्ही ओपिनियन घ्यायला गेलो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की आमची लोकं त्या ठिकाणी येतील आणि त्यांना सांगण्यात आलं की तुमच्या जमिनीसमोरचा रस्ता पाच दहा फूट तुमची जमीन सोडू नये. म्हणजे काय झालं, त्यांची जमीन लँडलॉक झाली, त्यांच्या जमिनीचा रस्ता गेला. वर्ष झालं ते मागे लागलेत, भांडतात की आम्हाला त्या ठिकाणी आमच्या तिथलं डी पी ओपिनियन द्यावं. असे सगळ्यांना अनुभव आला, म्हणजे एक शेतकऱ्याचा उदाहरण असा प्रत्येक शेतकऱ्याला अनुभव आलेला आहे आणि म्हणून प्रत्येकाने ही भूमिका घेतली. आज भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकाने ही भूमिका घेतली आणि या अन्यायाविरोधात आपल्याला लढायचं आहे आणि म्हणून सगळेजण आज एकत्र आलेले आहेत. आणि एकत्र येत असताना आज आपण सगळेजण ही भूमिका घेतलेली. आज सोसायटी धारक आहेत आपल्या परिसरामध्ये, सोसायटी धारकांच्या वरती सुद्धा प्रचंड अन्याय. फ्लॅट घेताना लोकांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या अपेक्षेने आपल्या परिसरामध्ये फ्लॅट घेतला, त्यांना वाटलं या ठिकाणी सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला मिळेल. परिस्थिती काय आज? आज लाखो रुपयाचे टँकर लोकांना विकत घ्यावं लागतात. कुणाचं पाप आहे? आज पाणी आपल्या शहरामध्ये का आलं नाही हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. होल्डिंग लावले तुम्ही, होल्डिंग लावायची वेळ का आली तुमच्यावरती? कारण तुम्ही कामच केलं नाही. होल्डिंग लावले, आम्ही हे केलं, आम्ही हे करू ते करू, प्रत्यक्षात तुम्ही काम जर केलं असतं तर ती वेळ आली नसती आणि मी उभा पण राहिलो नसतो. जर खरंच त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं असतं ना, मी उभा पण राहिलो नसतो निवडणुकीला. काम न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. आणि एक आपल्या परिसरामध्ये म्हणजे तुम्ही चिखलीमध्ये राहता, विकास साने कायम आंदोलन करतात, कायम भांडत असतात. त्यांचं मागणी काय होती, आमच्या चिखलीमध्ये तुम्ही पाणी उचलताय, आमच्या चिखलीला पाणी आलं पाहिजे. अक्षरशः भांडून भांडून त्या ठिकाणी चिखली गावासाठी पाणी त्यांनी आणलं. प्रत्यक्षात इथं पाणी आण उचलतोय आपण चिखली आणि तळवारच्या परिसरात, वॉटर ट्रीट करून इंद्रायणीतनं पाणी आपण उचलतोय. अपेक्षित काय, मंजुरी काय आपली, जे दोनशे सदुसष्ट एम एल डी भामा आसखेडा आंध्राचं पाणी आपल्याला मिळणार होतं, ते कुठून मिळ आणायचं होतं? बंद पाईपलाईननी धरणात आणायला होतं, आणायचं होतं. धरणातलं पाणी बंद पाईपलाईनचं अजून काम अर्धवटच पडलेलं आहे. इथं पाणी उचलतात, सांगतात शंभर एम एल डी पाणी उचललं, पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, मध्यंतरी पंकज भालेकर आणि आम्ही सगळे नगरसेवक कमिशनरांना भेटायला गेलो. कमिशनरांना विचारलं आम्ही किती पाणी उचलतो, कमिशनरांनी सत्तर सांगितलं, सत्तर एम एल डी उचलतो. पंकज भालेकर म्हटले, साहेब तुम्ही चाळीस एम एल डीच पाणी उचलता. त्यांनी लगेच होकार दिला, कारण तो जो फ्ले मे फ्लो मेंटेन व्हायला पाहिजे तो होत नाही. बरं, जे पाणी आपण ट्रीट करून मिळतंय ना आपल्याला, त्याच्यामध्ये महापालिका रोज ड्रेनेजचं पाणी सोडते. म्हणजे ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी नदीला जातं, ते एस टी पीत रिसायकलिंग करून आपल्याला द्यायला पाहिजे, रियूज करायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात तसं न करता ते पाणी सोडतात आणि तेच पाणी आपल्याला प्यायला देतात. त्याच्यामुळं आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे,
चला हात वरती जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अमोल कोल्हे साहेबांचं.
या ठिकाणी खासदारांचं आणि एक नंबरला माझं नाव आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यावर आपण बट एक नंबरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी विजयी करावा अशा प्रकारची आपल्या.
चला हात वरती जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात अमोल कोल्हे साहेबांचं.
लोकरत्न कोल्हे साहेब, आपण या ठिकाणी आलात आपलं.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.